त्याच त्या मसाल्याच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने फक्त लसूण, मिरची आणि मिठाचा वापर करून बनवलेली ही मेथीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी पॅनमध्ये पोहे खाण्याचे तीन चमचे एवढं तेल मी टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक कापून घेतलेल्या आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हा लसूण आपल्याला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत बारीक कापून. तर तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्यांवरती हलकेसे डाग येईपर्यंत मिरच्या तेलामध्ये छान परतून घेतल्या. त्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायची आहे मेथी. मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक जुडी एवढी मेथी घेतलेली आहे. तर आता ही भाजी आपल्याला छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर मेथीची भाजी बनवत असताना सुरुवातीलाच भाजीमध्ये मीठ न टाकता भाजी पन्नास ते साठ टक्के शिजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण भाजीमध्ये पाण्याचा अंश भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपला मिठाचा अंदाज चुकू शकतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी आता या स्टेजला यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर परत या भाजीला पाणी सुटते. ठिकाणी भाजी बनवून तयार झालेली आहे. मी गॅस बंद करून घेतलेला आहे. मेथीच्या भाजीला हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनिटे परतून घेतल्यानंतर ही भाजी लगेच बनवून तयार होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त अगदी झटपट फक्त दोन मिनिटांमध्ये मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला पण खूप छान लागते ही भाजी. आता ही भाजी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागते खायला. नेहमी नेहमी त्याच त्या मसाल्याच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने फक्त लसूण, मिरची आणि मिठाचा वापर करून बनवलेली ही मेथीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.